कोल्हापुरातील शिवाजीपेठ येथील पद्माराजे महिला संघटनेच्या वतीनं मंगळवार पेठ येथील जिल्हा पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालयातील पशुसंवर्धन सहाय्यक आयुक्त डॉक्टर सॅम लुध्रिक आणि कर्मचारी शिवाजी सावर्डे, रमेश मोरे, रवींद्र गवळी, सोनाली करपे, शकुंतला माने यांना राखी बांधून आगळ्यावेगळ्या पद्धतीने रक्षाबंधनाचा सण साजरा करण्यात आला. यावेळी बोलताना संघटनेच्या अध्यक्षा सरिता सासने यांनी कोल्हापूर शहरातील अनेक मुक्या प्राण्यांना जीवदान देणारे पशुवैद्यकीय डॉक्टर व कर्मचारी दुर्लक्षितच आहेत. एखाद्या घरातील पाळीव प्राणी म्हणजे कुत्रा, मांजर, म्हैस, गाय, बैल हे घरातले सदस्य असल्यासारखेच असतात. ते आजारी पडले तर या मुक्या प्राण्यांवर उपचार करून त्यांना जीवदान देण्याचं पुण्याचं काम हे कर्मचारी व डॉक्टर करत असतात. एवढेच नव्हे, शहरात अनेक वेळा जखमी माकड, विविध प्राणी पक्षी आढळतात, त्यांना देखील जीवदान देण्याचं काम पशुवैद्यांकडून होत असते. मात्र यांच्या कार्याची दखल म्हणावी तशी घेतली जात नाही. म्हणूनच त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि त्यांच्या हातून होणाऱ्या प्राणीरक्षणाची जाणीव सर्वांना व्हावी या उद्देशान आम्ही त्यांना राखी बांधून त्यांच्या हातून यापुढेही प्राणीरक्षणाचे कार्य अखंडपणे घडत राहू ही सदिच्छा व्यक्त करण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे, असं सांगितले. यावेळी पद्मराजे संघटनेच्या सचिव आरती वाळके, सरिता सासने, कार्याध्यक्षा स्मिता हराळे, सदस्या उषा महिंद्रकर, अलका कोळेकर, अर्पिता पावले, बबिता जाधव, अंजली पाटील, पूनम देशमुख उपस्थित होत्या.